थंडीसाठी खास साजुक तुपातील अतिशय पौष्टिक असा डिंकाचा शिरा आज आपण तयार करणार आहोत. सांधेदुखी, कंबरदुखीवर अतिशय उपयुक्त असा हा डिंकाचा शिरा मऊ लुसलुशीत गूळ वापरून तयार केलेला आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम इथे आपल्याला गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. त्याकरता एक कप पाणी घेतलेलं आहे मी. या पाण्यामध्ये अर्धा कप आपण गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला बारीक करून घ्यायचा आणि मेजरिंग कपने अर्धा कप मी हा गूळ मोजून घेतलेला आहे. आता ह्या गुळाला आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. तर पाण्याला एक हलकीशी उकळी आणायची, म्हणजे आपलं गुळाचं पाणी तयार होणार आहे. तर इथे बघा गूळ सर्व विरघळलेला आहे. एक चांगली उकळी आली की आपण ह्याला बाजूला ठेवून देणार आहोत. तर इथे हे पाणी जे आहे ते आपण थंड करायला ठेवून देऊया. आता यानंतर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी हा जाड रवा जो उपमा बनवण्यासाठी घेतो तोच रवा मी इथे घेतलेला आहे आणि हा रवा जो आहे तो आपल्याला तूप न घालताच चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मध्यम आचेवर मी हा रवा पाच ते सात मिनिटं भाजून घेतलेला आहे. तर चांगला रंग बदलला पाहिजे. तर इथे बघा हा मस्त असा सोनेरी रंग होईपर्यंत हा रवा मी भाजून घेतलेला आहे. ह्याला एका प्लेटमध्ये आपण काढून बाजूला ठेवून देऊया. यानंतर इथे मी अर्धा कप तूप घेतलेला आहे. आता ह्याच्यातलं एक चमचा तूप आपण काढून घेऊया. संपूर्ण रेसिपी करता मी हे तूप वापरणार आहे. इथे मी बारा ते पंधरा बदाम घेतलेले आहेत. हे बदाम हलकेसे आपण भाजून घेऊया. यानंतर यामध्येच दहा ते बारा काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण चांगले भाजून घेणार आहोत. हे थोडेसे फ्राय करून घेतले किंवा भाजून घेतले की याला एका वाटीमध्ये आपण काढून ठेवूया. हे बाजूला ठेवून देऊया. ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. यानंतर इथे मी दोन चमचे तूप घालणार आहे आणि आपल्याला डिंक जो आहे तो फुलवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी डिंक घेतलेला आहे. वजनाने हा पन्नास ग्रॅम डिंक आहे. आता डिंक जो आहे तो थोडा थोडा करून आपण चांगला फुलवून घ्यायचा आहे. डिंक जो आहे तो चांगला फुलवून घ्या, म्हणून तो थोडा थोडा करून फुलवून घ्यायचा, म्हणजे मग त्याच्यातला कच्चेपणा राहणार नाही, नाहीतर मग दाताखाली आलं तर दाताला इजा होऊ शकते. त्यामुळे डिंक व्यवस्थितपणे फुलवून घ्या. तर इथे बघा मी या पद्धतीने हा डिंक चांगला फुलवून घेतलेला आहे. आता थोडा थोडा करून मी सगळाच डिंक चांगला फुलवून घेणार आहे. तर इथे बघा हा सगळा डिंक मी इथे फुलवून घेतलेला आहे, थोडं थोडं तूप वापरून. तर इथे हा डिंक जो आहे तो आपला सगळा फुलवून झालेला आहे. याला सुद्धा आपण बाजूला ठेवून देऊया. आता काजू आणि बदाम हे एकदा मिक्सरला फिरवून घेऊ. जाडसरच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी एकदाही मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. यामध्येच आता डिंक घालायचा आहे सर्व, आणि डिंक सुद्धा एकदा फक्त आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, एकदा ते दोनदा.
तर ह्याला थोडंसं जाडसरच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तर हे मी फिरवून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे आपल्याला तीन चमचे तूप वापरायचं आहे, कारण आपल्याला इथे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी जसा रवा हा अर्धा कप घेतला आहे तसंच गव्हाचं पीठ अर्धा कप घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे पौष्टिकता वाढेल, त्यामुळे गव्हाचं पीठ आपण इथे वापरलेलं आहे. आता मंद आचेवर आपल्याला गव्हाचं पीठ हे भाजून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये एक एक चमचा तूप घालणार आहोत आणि गव्हाचं पीठ चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर एकंदरीत मी तीन ते चार चमचे ह्यामध्ये पुन्हा तूप घातलेलं आहे आणि हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ चांगलं भाजून झाल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे खोबरं. तर इथे बघा गव्हाचं पीठ मी चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. खोबरं घातलेलं आहे, थोडेसे खोबऱ्याचे तुकडे, तुम्ही किसलेलं खोबरं पण घालू शकता. आणि दोन मोठे चमचे इथे मी टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत. यानंतर दोन मोठे चमचे मी इथे खसखस घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ भरपूर गरम आहे, त्यामध्ये हे तिन्ही पदार्थ चांगले भाजले जातील, त्यामुळे गव्हाच्या पिठामध्ये हे पदार्थ घालायचे. सगळं व्यवस्थित भाजून झालं की ह्यामध्ये भाजलेला रवा जो आहे तो घालायचा आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की ह्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी घालायचं आहे. तर इथे गुळाचं पाणी जे आहे ते आपण गाळूनच घालायचं आहे. गॅसची आच मंद ठेवा. संपूर्ण पाणी आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. जर कमी वाटलं तर दुसरं आपण साधं पाणी ह्यामध्ये वापरणार आहोत. आता पाण्याचं प्रमाण जे आहे ते प्रत्येकासाठी वेगवेगळं असू शकतं. कोणाला जास्त लागेल, कोणाला ह्याच पाण्यामध्ये सुद्धा हा शिरा होऊ शकतो. पण मला इथे लुसलुसीत शिरा बनवायचा आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी इथे वापरणार आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आहे. हे सर्व आटवून घ्यायचं व्यवस्थित. आटवून झाल्यानंतर बघा मी पुन्हा थोडंसं पाणी ह्यामध्ये घातलं, मला जितकं आवश्यक आहे तितकं. हे पाणी गरम करूनच घालायचं आहे मात्र. तर शिरा जो आहे तो आपल्याला चांगला लुसलुशीत हवा आहे. गुळाचं प्रमाण जे आहे ते मी इथे थोडंसं कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आपण हा शिरा तयार करून घेतलेला आहे. आता ह्याला एक चांगली वाफ आणायची, मग त्यामुळे ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनिटं आपण ह्याला वाफ देऊया. पाच मिनिटं झालेली आहेत आणि बघा शिरा मस्त असा फुलून आलेला आहे. आता यामध्ये डिंक घालायचा. डिंक आणि ड्रायफ्रूट्स जे आपण वाटून घेतलं होतं ते सर्व ह्यामध्ये घालायचं आणि एकदम व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक असा हा डिंक शिरा तयार होतो. Dinkache ladoo तर नेहमीच खातात, पण हा शिरा पण बनवून बघा थंडीमध्ये. त्यानंतर अर्धा चमचा वेलची आणि जायफळाची पूड इथे मी घातलेली आहे.
आणि आता हा शिरा जो आहे तो आपला मस्त असा तयार झालेला आहे. तर यावर मी पुन्हा थोडीशी खसखस घातलेली आहे, थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे आणि हा अतिशय पौष्टिक असा आपला हा शिरा जो आहे डिंक शिरा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.